मित्रांनो, तुम्ही विश्वास पण ठेवणार नाही, पण काव्या आणि जीवाचा पास्ट जे दोघेही विसरले तो पास्ट, तो भूतकाळ पुन्हा एकदा जे त्यांच्यासमोर येणार आहे आणि देशमुखांच्या घरात आता एक नवीन वादळ यायला सुरुवात होणार आहे. म्हणजे उद्याच्या भागात आपण बघतो की नंदिनी गेली असती पिहूकडे. पिहूने छानसं चित्र काढलं असतं, पण जे चित्र बघून तिचे चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदलतात आणि ती तिला विचारते, तू असं काही बघितलंय कुणाला करताना? तिने बहुतेक ओठाचं वर चित्र काढलं असतं. पिहू काही सांगत नाही. तिकडे मात्र पार्थला काव्या आपल्या पास्टबद्दल बोलत असते. ती त्याला म्हणते सुद्धा की मला तुम्हाला माझ्या भूतकाळाबद्दल बोलायचं आहे. मग तो तिला म्हणतो की तुमचा भूतकाळ तुम्हाला अजूनही छळतोय का? म्हणजे तुमच्या मनात अजूनही तुमचा भूतकाळ आहे का? असं म्हटल्यानंतर काव्या काहीच बोलत नाही. आता नक्की काय होतं या मालिकेत ना मलाही कळना, कारण तिकडे सुनीता आता मानिनीला पुरावे द्यायच्या मागे लागली आहे की काव्य आणि त्या जीवाचं अजूनही प्रेम प्रकरण सुरू आहे. बघूया पुढे काय होतं ते, पण पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं, सुनीता या तिच्या कांडमध्ये सक्सेसफुल होईल का आणि देशमुखांच्या घरामध्ये एक नवीन वादळ येईल का? कमेंट करून जरूर कळवा. तुम्हाला भाग आवडला असेल तर भागाला या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि पुढच्या भागात भेटूया. तोपर्यंत काळजी घ्या.